मीरा भाईंदर महापालिकेचा महापौर मराठीच असावा या ठाम मागणीसाठी मनसेनं आज महापालिकेच्या मुख्य गेटसमोर जोरदार आंदोलन केलंय. महापौर मराठीच झाला पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्यात. महापालिका निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलेला असताना महापौर पदावर मराठी व्यक्तीचीच नियुक्ती व्हावी अशी स्पष्ट भूमिका मनसेने घेतली आहे. मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि अस्मितेसाठी मनसे रस्त्यावर उतरली असून मराठीवर अन्याय खपवून घेतला जाणार नाही असा इशारा आंदोलनातून देण्यात आलाय. आंदोलनादरम्यान मनसे कार्यकर्त्यांनी हातात फलक घेत घोषणाबाजी केली. काही काळासाठी परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं, तरी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या आंदोलनाचं नेतृत्व हे मनसे कामगार सेनेचे शहर अध्यक्ष संदीप राणे यांनी केलंय. मीरा भाईंदर हे महाराष्ट्रातील शहर असून इथं महापौर हा मराठीच असणं अपेक्षित आहे. मराठी माणसाला डावलण्याचा प्रयत्न झाला तर मनसे तीव्र आंदोलन छेडणार असल्याचंही संदीप राणे यांनी सांगितलंय.
निवडणूक आयोगाला, आचारसंहितेचे भरार पथक पथकाला व तसेच प्रशासनाला हाती घेऊन भारतीय जनता पार्टीने एक हाती जी सत्ता मिळवले त्या सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून खूप खूप शुभेच्छा. असंच तुम्ही ई व्ही एम घोटाळा करून, असंच तुम्ही प्रशासन हाताला करून तुमची सत्ता तुम्ही घेऊन या, परंतु या मीरा भाईंदर हे महाराष्ट्रात आहे हे विसरून चालणार नाही आणि मीरा भाईंदरमध्ये मराठी महापौर बसणारच, भले तुमची सत्ता आली असेल, परंतु याचा विरोध अनेक या मीरा भाईंदर शहरातील मराठी तरुण करतायत, मराठी लोक करत आहेत, स्थानिक आगरी आगरी कोळ्यांचं हे शहर आहे, ही ओळख आहे, हे लोक करत आहेत की यांना एवढं बहुमत मिळू कसं शकतं ही तर शंकाच आहे. परंतु या मीरा भाईंदर महापालिकेवर मराठी महापौर बसणारच, अमराठी महापौर बसला, जसं काल आमचे नेते ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश दादा जाऊन सांगितलेलं आहे की जर मराठी महापौर महापौर या मीरा भाईंदर महापालिकेवर बसला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन करेल असा इशारा सन्माननीय अविनाश दादांनी दिलेला आहे आणि आमची भूमिका देखील तेच आहे. म्हणून आज अनेक तरुण या महापालिकेच्या निवडणुकीत मतदान करू शकले नाही, कारण त्यांचं काही जणांचं नाव आलंच नाही, काही जणांचं काही दुसऱ्या ठिकाणी आलं. असे दुबार मतदानाचा विषय महाराष्ट्र नवनिर्माण उचलून धरला असताना या लोकांनी या दुबार मतदानाच्या सहाय्याने तुम्ही बघितलास की त्या दिवशी देखील जो मार्करिंग होता तो देखील निकृष्ट दर्जाचा होता, म्हणजे दुबार मतदान हे झालेलंच आहे, यात काही शंकाच नाही आहे. आणि ज्या प्रकारे अनेक तरुण आज तुम्ही इकडे बघताय की अनेक तरुणांनी या निवडणुकीत मतदान केलेलं नाही, त्यांचा देखील रोष आहे. म्हणून आमची मागणी आहे की जर तुम्ही प्रशासन हातात धरून जर तुम्ही मतदान घेतलेलं आहे, परंतु मीरा भाईंदर महापालिकेचा मरा महापौर हा मराठी झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.